मित्रांनो, मला अनेक फोन आलेत की आमचं नाव घरकुल यादीमध्ये नाही, आम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही, तर हा लाभ मिळवण्यासाठी काय प्रोसेस आहे, कशा पद्धतीनं आमचं नाव या यादीमध्ये येईल आणि कशा पद्धतीनं आम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, एक घरकुल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी एक प्रोसेस असते, एक सर्वे असतो. या सर्वेमध्ये तुमचं नाव जर आलं त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत असतो. म्हणजेच म्हणजेच घरकुल बांधकामासाठी शासनाकडून अनुदान मिळत असतं. आणि आनंदाची बाब म्हणजे घरकुल अनुदानामध्ये यावेळेस वाढ करण्यात आलेली आहे. तब्बल पन्नास हजार रुपयाची वाढ घरकुल अनुदान योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. अर्थात हे जे पन्नास हजार रुपये आहेत तर यामधील पस्तीस हजार रुपये जे आहेत तर ते बांधकामासाठी मिळणार आहेत आणि उर्वरित जे पंधरा हजार रुपये आहेत तर त्याचं तुम्हाला सोलर पॅनल त्या ठिकाणी तुमच्या घरावरती बसावं लागणार आहे. म्हणजे सोलर पॅनलचा जो अनुदान निधी आहे तो त्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. आणि तुम्ही जर तुमच्या छतावरती रूफटॉप सोलर बसवला नाही तर तुम्हाला हे पंधरा हजार रुपये मिळणार नाही. तर हे झालं अनुदानाचा भाग. तुमचं नाव जर घरकुल योजनेमध्ये नसेल आणि तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी एक सर्वे असतो. आता हा सर्वे तुम्ही अगदी मोबाईलवरून देखील करू शकता. आवास प्लस या मोबाईल ॲप्लिकेशनचा उपयोग करून कशा पद्धतीने घरकुल योजनेसाठी तुम्हाला नोंदणी करता येते, कशा पद्धतीने सेल्फ सर्वे करण्यासाठी त्या ठिकाणी फॉर्म ओपन होतो, कोणकोणती माहिती त्या फॉर्ममध्ये भरावी लागते, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जेणेकरून तुमचं नाव जर घरकुल यादीमध्ये नसेल तर तुमचं नाव या घरकुल यादीमध्ये येईल आणि आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. चला तर आता थोड्या वेळ न दवडता व्हिडिओ सुरुवात करूयात. मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरच्या सर्च बारमध्ये टाईप करा आवास प्लस दोन हजार चोवीस. त्यानंतर अशा प्रकारचं ॲप्लिकेशन दिसेल, ते इन्स्टॉल करून घ्या. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या बटनावरती टच करा. तुमची लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करा. काही परमिशन हवे असेल त्या देऊन टाका. त्यानंतर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या राशन कार्डनुसार घर प्रमुख जो आहे, कुटुंब प्रमुख, त्या कुटुंब प्रमुखाचा आधार नंबर या ठिकाणी टाका. सेल्फ सर्वे या बटनावरती क्लिक करा. ऑथेंटिकेट ऑथेंटिकेट या बटनावरती टच करा. हे बघा, या ठिकाणी एक सूचना दिसते, please install Face R D app. या मोबाईलमध्ये Face R D app install नाही, त्यामुळं या ठिकाणी अशा प्रकारची सूचना या ठिकाणी येत आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी फेस आर डी ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्याला या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगोदर Face R D app install करून घ्या. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला काहीच करायचं नाही. इन्स्टॉल करा आणि तसंच्या तसं सोडून द्या. परत आवास प्लस या आपल्या ॲप्लिकेशनवरती या. आता सेल्फ सर्वे या बटनावरती टच करा आणि ऑथेंटिकेट बटनावरती टच करा. काही परमिशन हव्या असतील त्या या ठिकाणी देऊन टाका. या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत की हे फेस आर डी ॲप कसं वापरायचं.
तर या ठिकाणी चेहऱ्यावरती एकदम व्यवस्थित उजेड पाहिजेत, प्रकाश पाहिजे, चेहरा झाकलेला नसावा, तुमचा चेहरा जो आहे तो तिरपा वगैरे झालेला नसावा, म्हणजे सरळ जे डोळे आहेत ते तुमच्या कॅमेऱ्याकडे असावे आणि जे डोळे आहेत ते ब्लिंक करायचं आहे, उघडझाप उघडझाप करायचं आहे. I am aware of this advisories and need not to be shown again या पर्यायावरती टच करा आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. आता कॅमेरा ओपन होईल, तुमचा चेहरा या ठिकाणी कॅमेरासमोर आणायचा आहे. चेहरा कॅमेरासमोर आणल्यानंतर या ठिकाणी तुमची ई के वाय सी होईल. ई के वाय सी झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पुढं जाता येणार आहे. आता या ठिकाणी पिन क्रिएट करायचा आहे. चार अंकी पिन जो आहे तो या ठिकाणी क्रिएट करून घ्या आणि क्रिएट पिन या बटनावरती टच करा. त्यानंतर आता माहिती भरण्यास या ठिकाणी सुरुवात करा. सिलेक्ट लोकेशन या संदर्भात ही माहिती आहे. तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे, तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमचा तालुका निवडायचा आहे, तुमची पंचायत निवडायची आहे आणि तुमचं गाव या ठिकाणी निवडायचं आहे. ही सर्व माहिती निवडल्यानंतर प्रोसीड या बटनावरती टच करा. आता या ठिकाणी अनेक पर्याय तुम्हाला दिसतील. यापैकी पहिला जो पर्याय आहे एडिट सर्वे या पर्यायावरती टच करा. जी पी एस लोकेशन या ठिकाणी ऑन करा. परत एकदा टच करा. आता या ठिकाणी जो हाऊस होल्ड आहे, हाऊस होल्ड म्हणजे तुमच्या राशन कार्डमध्ये जी व्यक्ती हाऊस होल्ड असते, जी व्यक्ती घरातील प्रमुख असते, त्या व्यक्तीचे डिटेल्स या ठिकाणी टाकायचं आहे. नेम ऑफ the head, त्या हेडचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, जॉब कार्ड नंबर टाकायचा आहे, जेंडर सिलेक्ट करायचा आहे, सोशल कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. सोशल कॅटेगरी म्हणजे तुमची जात किंवा कास्ट जी आहे ती या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर एज या ठिकाणी टाका. मॅरिटल स्टेटसमध्ये मॅरिड आहात, अनमॅरिड आहात, विडो जे असेल ते दिलेल्या पर्यायामधून सिलेक्ट करा. नेम ऑफ फादर किंवा हजबंडचं नाव टाका, मोबाईल नंबर टाका. लिटरसीमध्ये सुशिक्षित किंवा अशिक्षित किंवा डिग्री डिप्लोमा जो काही असेल तो दिलेल्या पर्यायामधून निवडा. त्यानंतर ॲक्युपेशन निवडा. Number of family members including head म्हणजे जो घराचा प्रमुख आहे तो धरून घरातील सर्व सदस्य किती आहेत तो आकडा या ठिकाणी टाका. Any disability as per R P W D, काही एखादा अपंग वगैरे कोणी आहात का असेल तर येस या पर्यायावरती क टच करा, नसेल तर नो या पर्यायावरती टच करा. त्यानंतर is member any member with critical illness, आता या यादीमध्ये काही आजार दिलेले आहेत. हे आजार तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला आहे का किंवा जो प्रमुख आहे त्याला असले काही आजार आहेत का, नसेल तर नन करा. आणि त्यानंतर फॅमिली इन्कम जे आहे ॲन्युअल वार्षिक जे उत्पन्न आहे ते टाका.
ही सर्व माहिती टाकल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू करा. या ठिकाणी एक एरर आलेला आहे. हां, विशेष म्हणजे या ठिकाणी जॉब कार्ड जो टाकायचा आहे तर हा जॉब कार्ड अशा पद्धतीने या ठिकाणी टाकायचा आहे, M H dash sixteen dash zero zero दोन आणि त्याच्यानंतर जे काही आकडे असेल त्याला डॅश डॅश करा आणि सर्वात शेवटी स्लॅश मारून तुमचा जो नंबर आहे जॉब कार्डचा तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. स्लॅश हा पर्याय वापरून करायचा आहे. ठिकाणी त्यानंतर खाली या, सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. आता एक एक करत तुम्हाला या ठिकाणी फॅमिली मेंबर्स जे आहेत राशन कार्डनुसार ते सर्व या ठिकाणी ॲड करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे तुम्ही जे बेनिफिशरी या ठिकाणी निवडलेले आहेत तर ती माहिती ते सर्व बेनिफिशरी या ठिकाणी तुम्हाला डिस्प्ले होईल. या ठिकाणी ज्या व्यक्तीला घरकुल हवं आहे किंवा ज्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी ॲड करायचं आहे त्या व्यक्तीसमोर दिसत असलेल्या चौकटीमध्ये टच करा आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. आता जसंही तुम्ही प्रोसीड या बटनावरती क्लिक कराल परत एकदा सदरील व्यक्तीची ई के वाय सी करण्यासाठी आर डी ॲप ओपन होईल, face R D app open होईल. Face R D app open झाल्यानंतर कशा पद्धतीनं कॅमेरासमोर तुम्हाला यायचं या संदर्भात आत्ताच आपण जाणून घेतलेलं आहे. त्या ठिकाणी त्या पद्धतीनं तुमचा चेहरा कॅमेरासमोर आणा आणि एकदम व्यवस्थित ई के वाय सी झाल्यानंतर त्यानंतर अशा प्रकारचा एक बँकेचे डिटेल्स असणारा फॉर्म या ठिकाणी तुम्हाला दिसेल. यामध्ये तुम्हाला बँक डिटेल टाकायचे आहे, बँक टाईप जो आहे तो टाकायचा आहे, बँक पोस्ट नेम टाकायचा आहे. या ठिकाणून बँक कमर्शियल सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची जी बँक असेल या यादीमध्ये ती जी बँक दिलेली असेल ती बँक या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर ब्रँच निवडा आणि अकाउंट नंबर दोन वेळेस टाकून कन्फर्म करा आणि नेक्स्ट या बटनावरती टच करा. आता जसंही तुम्ही नेक्स्ट या बटनावरती टच कराल त्यावेळेस काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहेत. Ownership of house being surveyed म्हणजे जे घर आहे ते तुमचं स्वतःचं आहे किंवा रेंटचं आहे, या ठिकाणी ओन रेंट जे असेल ते सिलेक्ट करा. प्रोडॉमिनंट मटेरियल ऑफ वॉल म्हणजे जी भिंत आहे घरांच्या त्या पक्क्या आहे कच्च्या आहे ते सिलेक्ट करा. प्रोडॉमिनंट मटेरियल ऑफ रूफ म्हणजे घराचं छत कसं आहे, कच्चं आहे पक्कं आहे ते सिलेक्ट करा. नंबर ऑफ रूम्स घराच्या खोल्या किती आहेत ते टाका. लॅट्रिन फॅसिलिटी घरामध्ये किंवा घराच्या बाजूला शौचालयाची सुविधा आहे का, असेल तर येस या बटनावरती टच करा, नसेल तर नो या बटनावरती टच करा. Main source of household income या ठिकाणी जो इन्कमचा स्रोत आहे तर तो कसा आहे, तर या ठिकाणी जो पर्याय आहे त्यामधून अनेक पर्याय आहेत त्यामधून तो एक पर्याय निवडा.
Motorised three four wheeler, तुमच्याकडे थ्री व्हीलर किंवा फोर व्हीलर आहे का? असेल तर यस, नसेल तर no. Mechanised three wheeler four wheeler agriculture equipment, म्हणजे ॲग्रिकल्चर संदर्भात जर थ्री व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. Any member has Kisan Credit Card, तुमच्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे का? असेल तर यस, नसेल तर no. Any member as a government employee, घरातील कोणी गव्हर्नमेंटमध्ये आहेत का? असेल तर यस, नसेल तर no. Any member own a non agriculture enterprises register with government, असेल तर यस, नसेल तर no. Any member earning more than fifteen thousand per month, घरातील एखाद्या स एखाद्या सदस्याला पंधरा हजारापेक्षा जास्त पगार आहे का? असेल तर यस, नसेल तर no. Any member paying income tax, कोणी टॅक्स भरतंय का? Any member paying professional tax, कोणी प्रोफेशनल टॅक्स भरतंय का? Own two point five acre or more of irrigated land, तुमच्याकडे अडीच एकर किंवा त्यापेक्षा जास्त सिंचित जमीन आहे का, सिंचनाखालील जमीन आहे का? असेल तर यस, नसेल तर no. Own five acre or more of unirrigated land, तुमच्याकडं पाच एकरपेक्षा जास्त कोरडवाहू जमीन आहे का? हाऊस होल्ड विदाऊट शेल्टर, तुम्ही आश्रयित आहात का? Destitute oblique living on alms, म्हणजे तुम्ही निराधार आहात का? मॅन्युअल स्कॅव्हेंजर्स, तुम्ही साफसफाई कामगार आहात का? प्रिमेटिव्ह ट्रायबल ग्रुप, आदिवासी ग्रुपमध्ये सामील आहात का? लिगली रेज्ड बॉन्डेड लेबरर, तुम्ही लेबर आहात का? Do you have land to construct the house, तुमच्याकडं घर बांधण्यासाठी जमीन आहे का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुमच्याकडं घरकुल बांधकाम करण्यासाठी जर जमीन नसेल किंवा जागा नसेल तर अशावेळी शासन तुम्हाला या ठिकाणी जागा खरेदी करण्यासाठी काही रक्कमसुद्धा देत आहे. त्यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे, Is your family getting benefited under the housing scheme for the first time? या घरकुल योजनेचा सगळ्यात पहिल्यांदा लाभ घेतात, म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही हा लाभ घेत आहात का, या अगोदर लाभ घेतलेला आहे का? तर या ठिकाणी तुम्ही पहिल्या वेळेस जर अर्ज करत असाल तर येस करा, नसेल या अगोदर जर तुम्हाला अर्ज मिळ म्हणजे लाभ मिळाला असेल तर नो या बटनावरती टच करा. सर्व माहिती व्यवस्थित झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती टच करा. आता ज्या ठिकाणी सध्या तुम्ही राहत आहात, कॅप्चर ओल्ड हाऊस इमेज, म्हणजे जे जुनं घर आहे त्याचं तुम्हाला इमेज कॅप्चर करायची आहे. लॅटिट्यूड लॉंगिट्यूड या रेशोमध्ये ही इमेज तुम्हाला कॅप्चर करायची आहे. तर यासाठी या इमेज या बटनावरती टच करा, घरासमोर उभे राहा आणि अशा प्रकारचा हा जो फोटो आहे तो कॅप्चर करा, ओके करा, क्रॉप करा. हवे तर घराचे तुम्ही दोन किंवा तीन देखील फोटो या ठिकाणी कॅप्चर करू शकता. आणि या ठिकाणी रिमार्क तुम्हाला ॲड करायचं आहे. रिमार्क ॲड करताना या ठिकाणी रिमार्क ॲड करा, ओल्ड हाऊस. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला घर बांधायचं आहे त्या जागेचा फोटो देखील या ठिकाणी कॅप्चर करायचा आहे. त्यालासुद्धा क्रॉप करा आणि एकापेक्षा जास्त काढायचे असतील तर परत एकदा कॅप्चर करा, परत क्रॉप करा आणि सेव्ह करा. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. रिमार्क टाकायला विसरू नका. Proposed spot for build new house. आता सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्हाला घर कशा पद्धतीने पाहिजेत, या ठिकाणी घराचे नकाशे दिलेले आहेत बघा. तुम्ही या ठिकाणी खाली जर स्क्रोल केलं तर या ठिकाणी अनेक प्रकारचे नकाशे तुम्हाला बघायला मिळतील. या ठिकाणी घराचा नकाशा आहे, घराचा मॅप आहे आणि थ्री डीमध्ये सुद्धा आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. कशा पद्धतीचं घर तुम्हाला बांधून हवं आहे या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. एक घर या ठिकाणी सिलेक्ट करा आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. आता बघा, जसे तुम्ही प्रोसीड या बटनावरती क्लिक केलं तर family head detail, family mem member detail, त्यानंतर housing related questions, old house inspection, vacant area आणि ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. जसे तुम्ही प्रोसीड या बटनावरती क्लिक कराल तर success survey completed, please upload अशा पद्धतीने या ठिकाणी तुमचा घराचा सर्वे जो आहे तो संपूर्णपणे यशस्वीपणे पूर्ण झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलचा उपयोग करून अगदी घर बसल्या या ठिकाणी घरकुल मिळवण्यासाठी, घरकुल अनुदान मिळवण्यासाठी ऑनलाईन सर्वेमध्ये तुमचं नाव समाविष्ट करू शकता. धन्यवाद.